मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या जवळ असणाऱ्या चर्चच्या समोरील मुख्य महामार्गावर मोठे भगदाड पडले आहे. साडेचार फूट लांब आणि तीन फूट रुंद आणि दोन फूट खोल असे मोठे भगदाड आहे. त्यामुळे हा महामार्ग धोकादायक बनला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने मिरजेत रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक यांनी केली आहे. जर या ठिकाणी कोणताही अपघात झाला तर त्याला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जबाबदार असेल असा इशाराही मुस्तफा बुजरुक यांनी दिला आहे. मिरज मेडिकल कॉलेजजवळ असणाऱ्या चर्च समोरच्या महामार्गावर मोठे भगदाड पडले आहे. मिरज ते तानंग फाटा या मार्गावरील अनेक वाहनांची वर्दळ असते. भगदाड तात्काळ मुजवले नाही तर या ठिकाणी अपघात होण्याचा धोका आहे. तर एकतर या मार्गावर रस्त्याचे काम उशिराने सुरू झालं, संथगतीने काम झालं, पण जे काम झालं ते सुद्धा निकृष्ट दर्जाचे झालं. काही दिवसांपूर्वीच केलेल्या रस्त्यावर एवढा मोठा खड्डा पडणं म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी मिरज शहर परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक यांनी केली आहे.
मिरज शहरातील छत्रपती शिवाजी रस्त्याचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून आता नव्याने काम झालेले आहे. सदर रस्ता हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. वारंवार या ठिकाणी मिरज शहरातील सामाजिक संस्था संघटनांनी आंदोलने करून देखील सदर रस्त्याच्या क्वालिटीचे काम पाहण्याचे काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने केलेले नाही. आता सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये असणाऱ्या चर्चसमोर मिशन हॉस्पिटलच्या पुढील भा भागामध्ये या ठिकाणी रस्त्याला मोठं भगदाड पडलेलं आहे. या ठिकाणी काही अपघात झाला तर याची जबाबदारी कोण असणार, याला जबाबदार कोण? राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने संबंधित ठेकेदाराला तत्काळ सदर रस्त्याची ज्या ज्या ठिकाणी रस्ता खराब झालेला आहे त्या ठिकाणी दुरुस्ती करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा संबंधितावर गुन्हा दाखल करावा. जर यामध्ये काही बरं वाईट झालं, जर लोकांची जीवितहानी झाली, काही अपघात झाले तर याची पूर्वची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची राहील. त्याची नोंद राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने घ्यावी. लवकरात लवकर सदर ठिकाणी झालेला रस्ता दुरुस्ती करण्यात आला नाही तर मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.